बळेगाव बंधाऱ्याच्या धर्तीवर बाभळी बंधाऱ्याच्या बुडीत शेतजमिनीचा कायमस्वरूपी मावेजा मिळावा, तसेच नदी तटावरील 100% बुडीत जमीन धारकांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान मिळावे, याकरिता नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
एकच नारा, एकच नारा, एकच नारा, शेतकरी एकजुटीचा.
गेल्या 12 दिवसापासून कारेगाव फाटा येथे जिल्ह्यातील शेतकऱ्याला पूरग्रस्ताचं विशेष पॅकेज, कोल्हापूर धर्तीवरचा तो GR, पोचमपाडच्या बॅकवॉटरचा कायमचा मावेजा आणि गेल्या वर्षी आणि यावर्षीचा पीक विमा देण्यासाठी शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू होतं. पण शासनानं काल GR काढून आमच्या सरकार, आमच्या शेतकरी त्यांनी घोर थट्टा केली. 8,500 रुपये प्रति हेक्टर देण्याचा जो GR निघाला त्याचा मी सर्वप्रथम त्याचा जाहीर निषेध करतो. त्या अनुषंगानं आमच्या चोळाखा येथील श्री संतोष कदम या शेतकऱ्याने गोदावरीच्या बॅकवॉटरमध्ये जाऊन उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. मागे अनेक लोक असे गावकरी लागले, त्याच्या पळापळीत आपल्याला व्हिडिओ आलेला आहे. आणि ज्यावेळेस ते शेतकरी पाहत होते की आपल्या गावातला एक माणूस आता मरतो आहे, तर त्या ठिकाणच्या एका पोलीस बांधवांना का गावातल्या एका व्यक्तीने त्यांना बाहेर पाण्यातून काढलं. पण ही सरकारनं विचार करण्याची वेळ आहे की आता शोकांतिका आहे, आम्हाला शेतकऱ्याला मरूही देत नाही, आपण जगूही देत नाही. आता जगणार कसा शेतकरी? कारण एका महिन्यामध्ये 4दा महापूर आलाय. तुम्ही कोल्हापूरच्या धर्तीवर पॅकेज द्या म्हणून नुसते ते जे आमदार खासदार त्या ठिकाणी घोषणा देत आहेत, पण आज एक महिना होऊन गेलं, तुम्हाला त्या ठिकाणी काहीच करता येत नाही. सरकारला भीक लागली असेल तर पैसे वापस घ्या. त्या राज्य शासन, केंद्र शासनाला म्हणावं की आमचे पैसे तुम्ही वापस घ्या, आम्हाला गरज नाही तुमच्या पैशाची. अरे काय तुम्ही शेतकऱ्याची थट्टा चालवली काय? हजारो कोटीचं आमच्या शेतातलं पीक निघून गेलं. आज माझे शेतकरी बांधव त्या ठिकाणी आज बच्चूभाऊ येऊन गेले कारेगावला. एक अमरावतीचा माणूस आज 1000 किलोमीटर आम्हाला आंदोलनाला भेट देण्यासाठी येतोय आणि शासनाचा या ठिकाणचा पालकमंत्री असेल, नेते असतील, उपोषणाला भेट देऊ शकत नाहीत. अरे शेतकरी म्हणजे तुमच्या काय घरचा बैल आहे काय? तुम्ही काय समजता शेतकऱ्याला? आणि शेतकरी म्हणून जर तुम्ही आमची थट्टा करत असेल तर आम्ही जाहीर केले त्या ठिकाणी धर्माबाद तालुक्यामध्ये एकही आमदार खासदार आम्ही पाय ठेवू देणार नाही. सार्वजनिक त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत निवडणुका आम्ही बहिष्कार टाकणार आहोत, नेत्यांच्या घराला घेराव घालणार आहोत, या उपर जवळच्या बाजारपेठा आणि सर्व रस्ते कायमचे बंद करणार आहोत. जोपर्यंत सरकार आम्हाला कोल्हापूरच्या धर्तीवर न्याय देणार नाही. आमच्या शासनाला विनंती, 50 ते 1 लाख रुपये हेक्टर लोकांना अनुदान द्यावं लागेल. 400 गावं पूरबाधित आहेत, संसार उद्ध्वस्त झालेत, सरकार झोपेत आहे. अरे यांना उद्योगपतीचं 24 लाख कोटीचं कर्ज माफ करताना माझा शेतकरी कधी विरोध करत नाही, पण माझ्या शेतकऱ्याला जो महाराष्ट्राच्या पूर्वेचा नांदेड जिल्हा आहे, पूर्वेचे तालुके धर्माबाद, नायगाव, बिलोली, मुदखेड, उमरी आहे, या लोकांना तुम्हाला मदत देण्यासाठी अडवते कोण? शासनाचं एवढं बहुमत असताना नुसते पैसे देण्यासाठी जर शासन आम्हाला अन्याय करत असेल, कशाला लागते शक्तीपीठ मार्ग? कशाला घेताय तुम्ही 27,000 हेक्टर जमीन? तिथं तुम्हाला काय आवश्यकता आहे त्याची? आणि ज्या ठिकाणी मदत करायची त्या ठिकाणी करा. निव्वळ मुंबईच्या त्या मंत्रालयात बसून सह्या करू नका. नसता नांदेड जिल्ह्यामध्ये कोणाला मी पाय ठेवू देणार नाही, एवढी ताकद आमच्या शेतकऱ्यामध्ये आहे. म्हणून मला शासनाला आवाहन करायचं आहे, किती लोकांच्या आत्महत्या तुम्ही अजून वाट बघणार आहात? आज आमच्या तालुक्यातला विषय नाही, जिल्ह्यातला विषय आहे. एवढे मंडळी या ठिकाणी कलेक्टरला भेटण्यासाठी आलेत. उद्या आम्ही कृषी मंत्र्याला भेटणार आहोत, घेराव घालणार आहोत आणि सांगणार आहेत की तुमचं केलेलं सगळं चुकीचं आहे, आमच्या लोकांना वेगळा योग्य मावेजा द्या आणि आमच्या लोकांना बुडीत क्षेत्राचे पैसे द्या.
मांजरमकर, राष्ट्रवादी काँग्रेसचा नायगावचा तालुका अध्यक्ष.
काल 18 तारखेला सरकारने एक GR काढून हेक्टरी 8,500 रुपयाची जिल्ह्यातील शेतकऱ्याला मदत करण्याचं जाहीर केलेलं आहे. हे खऱ्या अर्थानं नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे. म्हणजे एकरी 3,500 रुपयाची मदत, आमच्या वावरातलं सोयाबीन काढायला एकरी 10,000 रुपये खर्च येते, पण हे सरकारनं ही मदत देऊन खऱ्या अर्थानं आमची चेष्टा केलेली आहे. आणि नदी नाल्याकाठच्या शेतकऱ्याची जमीन खरडून गेलेली आहे, पीक वावरात राहिले नाही, नदीचे सगळी वाळू वावरात आलेली आहे, माती खरडून गेलेली आहे. अशा शेतकऱ्याला विशेष पॅकेजची मागणी आम्ही सरकारला केली होती. आमची सरकारला विनंती आहे, कालचा तो GR तुम्ही मागे घ्यावा आणि 1 जानेवारी 2025चा जो हेक्टरी 13,500 रुपयाची मदत एकनाथराव शिंदे साहेबांना मदत केली होती, त्याच धर्तीवर आणि नदी नाल्याकाठच्या शेतकऱ्याला विशेष पॅकेजची मदत नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्याला करण्यात यावी, हीच या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत.